माणसाला जीवनात मोठं व्हायचं असेल ना तर लोकांनी किती निंदा करू द्या, लोकांनी किती नावं ठेवू द्या, फक्त आपला मार्ग बरोबर पाहिजे. माणसानं जीवनात जगावं कसं, एक सुंदर प्रसंग सांगते. विठ्ठल विठ्ठल. ऐका, एका वेळेला एक शेतकरी होता. पहा, पहिला काळ असं होता, आपल्याला माहिती असेल, पहिल्या काळामध्ये शेती नांगरण्याकरिता ट्रॅक्टर नव्हते, बैलांना शेती नांगरल्या जायची. एक एकर शेती नांगरण्याकरिता पंधरा पंधरा दिवस निघून जायचे. त्यामुळे पिकं सुद्धा तेवढी चांगली नवीन येत होती, पिकं सुद्धा चांगली पिकत होती. आता ट्रॅक्टरने अर्धे एक तासात एक एकर शेती नांगरणं होती, अर्ध्या तासात पाऊण तासात एक एकर शेती, दोन एकर, दहा एकर शेती. मला सांगण्याचं तात्पर्य, शेतकरी राजा बैल सोबत घेतले आणि शेती नांगरण्याकरिता निघाला. त्यानं एकदा डोंगराळा भाग होता, डोंगराळा भागामध्ये दिवसभर शेती नांगरली. दुपारचे उन्हाळ्याचे दिवस होते, कडाक्याचं ऊन पडलेलं. दुपारच्या वेळेला त्याला भूक लागली, भाकरीचं गाथोडं सोबत होतं, पाण्याची कॅन सोबत होती, थंडगार सावलीचं झाड पाहिलं, बैल चरण्याकरिता डोंगरात सोडले आणि झाडाखाली येऊन जेवण करत बसलं. पण त्यातला एक बैल म्हातारा होता. पण बैल चरता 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 तो बैल एका विहिरीत पडला. जसा बैल विहिरीत पडला तर अख्ख्या झोडगावाचे लोक जमा झाले. लोक म्हणे, अहो दादा तुमचा बैल विहिरीत पडला. हा म्हटला, दिवसभर काम करून थकलोय म्हणे, जीव द्या म्हणे, पोटाला खाऊ द्या म्हणे, तू पडू द्या, मेला तर मेला म्हणे. ती म्हणे, अहो मुका जीव त्याचा जीव असा घेऊ नका, दिवसभर काम करून घेताय, कित्येक वर्षापासून पाहतोय, आणि त्याला खुशाल म्हणता मरू दे मेला तर पडू द्या पडला तर म्हणे, असाही तो मरायलाच आलाय, त्याला क्रेन आणा वरती काढा, त्याच्यापेक्षा अजून दोन चार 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 पन्नास हजार टाकले तर अजून नवीन चांगला बैल भेटल, मरू दे मेला तर म्हणे. झोडगावाचे लोक म्हणल्यावर तुमचं झालं मरू दे मेला तर, पण वास येईल, दुर्गंधी सुटल, इथं वास आल्यावर आम्ही राहायचं कसं? ते म्हणे एक काम करा मग, तुम्हाला दुर्गंधी येईल तर तुम्ही काय करा, अख्ख्या झोडगावाचा कचरा जमा करा आणि त्या बैलाच्या अंगावर टाका, म्हणजे तुम्हाला वास येणार, अजिबात दुर्गंधी येणार नाही, बैल खाली दबून राहील, टेन्शन घेऊ नका. झोडगावाच्या सगळ्या लोकांनी कचरा जमा करायला चालू केलं. बैलगाड्याचे बैलगाड्या कचरा आणायचे. पण प्राणी असू द्या कुठलाही, पहा कुठलाही प्राणी असू द्या, त्याच्या अंगावरती कचरा टाकला महादेव काका तर कोणताच प्राणी अंगावर कचरा कधी ठेवत तुम्ही नसेल तर पहा, बैलाच्या अंगावर एक बैलगाडी कचरा टाकला की बैल अंग झटकायचा आणि कचऱ्याच्या वरती उभं राहायचा, बैल अंग झटकायचा, कचऱ्याच्या वरती उभं राहायचा. असं करत करत झोडगावातला कचरा संपला आणि अर्धी विहीर भरली, बैल त्याच्यावर उभा. झोडगावातला कचरा संपला, आता काय करायचं म्हणे शेलूला जा. आता एवढे लांबून कचरा आणायचा कसा, ट्रॅक्टरच्या ट्रॉलीला भरून कचरा, एक ट्रॉली कचरा टाकला की बैल अंग झटकायचा आणि कचऱ्याच्या वरती उभा राहायचा. असं करत करत कचऱ्याने विहीर पूर्ण भरली, बैल विहिरीच्या बाहेर आला आणि शेतकऱ्यानं परत बैल नांगराला झुंपला. मला सांगण्याचं तात्पर्य आहे, ज्या माणसाला जीवनात मोठं व्हायचंय ना, लोक फक्त आपल्या अंगावर कचरा टाकण्याचं काम करतात. लोकांनी आपल्या अंगावर कितीही निंद्याचा कचरा टाकण्याचं काम करू द्या, ज्याला जीवनात बैलासारखं अंग झटकून कचऱ्याच्या वरती उभं राहता आलं ना, तो माणूस आयुष्यात कधीच मागे राहत नाही. फक्त तसं जगता आलं पाहिजे. लोकांचं दमाने टाळ्या वाजवा, टेन्शन घेऊ नका. पहाटे चार वाजता कीर्तन करणार आहे मी, वाटलं पाहिजे जीवाला एवढं लेट करेन ते का तुम्हाला. टाळ्या वाजायचे का पैसे मागितले काय, टाळे मी पैसे ठरलेत आधी, तुम्ही का टेन्शन घेऊ अजिबात. आता कवा बी नाही, गाडी गेली निघून आधीच.
जेव्हाचे तेव्हा असतं. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.